आरक्षणावर नाही झाला शंभूराजे देसाई साहेबांना रात्री फोन लावला होता ते इथले कलेक्टर महोदयांकडून काही कुंबी प्रमाणपत्र देण्याबाबत सतपीठी देण्याबाबत त्याला नोंदी शोधण्याच्या बाबत लवकर प्रमाणपत्र दिले जात नाहीत त्यामुळं आता ते कसं देत जात नाही हे आणखी माहिती नाही पण जाणून बुजून दिले जात नाही की काय त्या संदर्भात मात्र चर्चा केली की सरकार म्हणून आपण आहे आमच्या लोकाला अडचण येऊ नये आमची पुढे शिकायला लागले त्यांना सर्टिफिकेटची गरज आहे त्यांचे जर वंशव निघाली त्यांचे जर नोंदी निघाल्या तर त्यांना देणं आवश्यक आहे तर आम्ही शंभूराच्या देसाईला देसाई साहेबांना पण सांगितलंय आणि या धाराशिव जिल्ह्याच्या पालकमंत्री साहेबांना सुद्धा सांगितलंय की सोडवा नसता आम्हाला धाराशिव मध्ये येऊन कलेक्टर ऑफिस पुरा महाराष्ट्राला आंदोलन करावं लागणार आहे त्यांनी सांगितलं नऊ दहा वाजाच्या आत आम्ही कलेक्टर मोदीशी बोलून जे धाराशिव जिल्ह्यातले प्रमाणपत्र आहेत ते सगळे द्यायला लावतो आणि नोंदी सुद्धा शोधायचं काम सुरू ठेवतो हे त्यांनी सांगितले एवढीच मात्र चर्चा झालेली बाकीची नाही धन्यवाद महाराष्ट्रातल्या मराठ्यांकडून प्रत्येक होणार नाही हे मनानं सांगितलं मी तुम्हाला कारण आमचं कुठलंही आव्हान नाही कारण देवाच्या ठिकाणी धर्माच्या ठिकाणी आम्ही कधी आडका ठेवणार नाही तिथं राजकारण तिथं आरक्षण हे दोन्ही विषय आम्ही देव धर्मात अजिबात आणत नाहीत जर त्या काळात उभे एखादं आंदोलन करायचा प्रयत्न केला तर शेवटी वारकरी जनता ही आपली हे गोरगेरीपे गेलेली त्यांना पळण्यात काही राडा होऊ नये त्यांची काही ते चेंगराचेंगरी होऊ नये हे उद्देश आमच्या डोळ्यासमोर वारकऱ्याला उपस्थित होईल असं आम्ही कोणताही निर्णय घेतलेला नाही घेणार पण कधी नाही कारण वारकरी देवधर्म धर्म शेवटी आमच्यासाठी जीवटी प्राण आरक्षणाची लढाई वेगळ्या मार्गाने आम्ही करू अशा ठिकाणी आम्ही राजकारण किंवा आरक्षण पंढरायच्या पंढरीच्या विठुरायाच्या आषाढी वारीत आणणार नाहीत आम्ही मात्र तेरा तारखेच्या नंतर काय सरकार करते त्याच्यानंतर बघू का दादा आज इथल्या लोकसभेच्या पराभव झालाय का किंवा त्याच्यानंतर ते आता आपली भूमिका काय असणार अल्टिमेटर दिवस जवळ आला बोला बोली रोज चालू आहे रोज ते भी कात्रांना फोन लावायला आणि मी बी बोलायला पण मला लागते कृती हाय का काय केलंय काय नाही हे सांगायचं आम्ही ऐकतो परंतु मी समाजाचाच त्याच्यामुळे तेरा तारखेच्या नंतर या महाराष्ट्रातल्या मराठ्यांची सरळ भूमिका तेरा तारखेच्या नंतर जर सरकारनं निर्णय नाही घेतला तर महाराष्ट्रातली बैठक बोलवायची आणि काय करायचं त्याच्यानंतर ठरवायची आमच्याकडून कुठंही त्या अगोदर काही केलं जाणार नाही राज्यात वारकऱ्यांचे दुखतील असंही काही होणार नाहीये कारण शेवटी विठुराय त्या पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जनता गेली आणि तिथं हा मग आरक्षणाची चर्चा होती सरकार देईन नाही देईन विरोधकांनी जायला पाहिजे होती ओबीसीतून आरक्षण द्या म्हणायला म्हणजे तुमचा बी काय पाठिंबा आहे काय का मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळू नये महाविकास आघाडीचा आणि सरकारचं बी काय की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही म्हणजे एकानं हल्ल्यासारखं करायचं आणि एकाने रडल्यासारखं करायचं असं मला काहीतरी डाव दिसायला लागलाय महाविकास आघाडीचा पण आणि सरकारचा पण एकमेकाच्या बोलवायचं एकमेकाला आणि जात नाहीये याचा अर्थ स्पष्ट भूमिका दोघांकडून होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं पण जनता वळखायला लागली आता की तुम्ही ओबीसीतून आरक्षण मिळू नये म्हणून सरकार पण आणि विरोधी पण नक्की डाव लच असं समाजाला कळायला लागले म्हणून आता समाजच रस्त्यावर लागला तुम्हाला दोघाला सोडून सकारात्मक बातमी आपल्या काळात त्यांच्या मिस्टरांनी जे आहे ते आपल्या विरोधात भूमिका घेतली होती फडणवीसांच्या समर्थन केलं होतं आज त्यांनी आपली भेट घेतलेली काय नेमकी चर्चा झाली आणि हा इफेक्ट म्हणायचं मराठा अर्चना अर्चना पाटील अर्चना पाटील यांनी भेट घेतली लोकसभेच्या पराभूत उमेदवार शेवटी समाज म्हणून ते आले असते चर्चा झाली आल्यावर कोणी आला तरी आम्हाला स्वीकारावा लागणार असं काय नेमक्या मराठा समाजाला सदस्य देणार आणि दौऱ्याला ज्या पद्धतीने विरोध होतोय त्या विरोधाला काय उत्तर दिला या दौऱ्याला फक्त न्याय म्हणून बघतोय आमच्या वेदना म्हणून बघतोय आमच्या मराठ्यांच्या लेकरा बाळाला आरक्षण मिळावं ओबीसी म्हणून आमचे ते हक्काच आहे हे आम्हाला मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे या दौऱ्याचा हा उद्देश आहे जातीवाद कमी वाढवला आहे छगन भुजबळ तो कमी व्हावा या दौऱ्याचा उद्देश आहे कायदा सुव्यवस्था छगन भुजबळ बिघडायची आम्हाला ती बिघडू द्यायची नाही म्हणून शांतता रॅली आम्ही जिल्ह्या जिल्ह्यात ठेवली आमचा उद्देश साफ आहे कारण जनता शेवटी आम्ही गोरगरीबेत आम्हाला त्रास होईल एवढाच भुजबळ दिलेला आहे की शिंदे जमीन मागास वर्ग आयोगाचा जो अहवाल होता ते अहवाल सादर करण्यास न्यायालयात त्याला मुदतवाढ न्यायालयानं त्यांचं म्हणणं जे आहे ते ऐकून घेतलेलं आहे काय सकारात्मक का आहे त्या दृष्टीने सरकारनं जर आता सिद्ध की मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध आहे कायदा सांगतो पन्नास टक्क्याच्या आत घेतलं आम्हाला ते मान्य पण कधी दहा टक्के आरक्षण हे सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात घेतलं कारण कायदा तसं सांगतो की जी मा जो समूह मागा सिद्ध झाला सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या त्याला ओबीसी आरक्षणात घेतलं पाहिजे सत्तावीस आरक्षण आरक्षणात घेतलं पाहिजे पन्नास टक्क्याच्या आत दहा टक्के आरक्षण घ्यावं आणि नंतर मर्यादा वाढायची तो वाढवावं पण तर मग मग आम्हाला ते मान्य नसतं आधी मात्र अल्टिमेटमचा दिवस जो आहे विधानपरिषदेची निवडणूक मराठा चर्चा झाली नाही झाला आणि आजही आजही मराठा आरक्षणाबाबत प्रदर्व होण्याची शक्यता आहे कारण काल कामकाज जे आहे ते चार वेळा स्थगित केलं आणि नंतरही स्थगित करण्यात आलं लोकांना तुमचं आव्हान काय असणार आहे ते सगळ्या आमदारांना मंत्र्यां सगळ्याच मंत्र्याला आघाडीचे असतील किंवा युतीचे असतील सगळ्यांना आवाहन केलं आमच्या हक्काचं ओबीसीतलं आरक्षण आहे आमच्या सरकारी नोंदी सापडल्यात सगळ्यांनी ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून लावून धरलं पाहिजे विरोधकांनी तरी का पळावं हो? त्यांनी सुद्धा सांगितलं पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं किंवा त्यांची भूमिका तरी स्पष्ट व्हायला पाहिजे ते आम्हाला मिळू द्यायचे की नाही ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचे की नाही हे विरोधकांचं सुद्धा आम्हाला कळणं खरंच गरजेचं वाटायला लागले आणि सत्ताधाऱ्यांचं सुद्धा दोघांनी एकदा सांगून टाका आम्हाला आरक्षण द्यायचं नाही आम्ही आमचं बघतो काय करायचं विरोध काय सगळे ओबीसीचे नेते छगन भुजबळ न एकत्र केले आणि मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी ताकतेना प्रयत्न केले पण बाकीच्याला आम्ही दोष देत नाही विरोधात पण मारत नाहीत सगळा मराठ्यांचा आरक्षणाचा मारेतील आणि मराठ्यांचे पोरं मरावे ही भूमिका

राहिल्या चांगल्या झाल्या सगळ्यात मराठा नागपूर तसा पुरुष काही मराठा येणार आहे जालन्याचा पण येणार आहे संभाजीनगरचा सुद्धा छत्रपती संभाजीनगर सुद्धा मराठा सगळा येणार आहे असं काही नाही पोलीस बंदोबस्त सगळ्याच एसपी पी साहेबांनी चांगलाच बंदोबस्त दिला सगळ्यात तसंच घेतले सुद्धा एस पी साहेब केले आपल्या जालन्याचे संभाजीनगरची सध्या तरी ते आलेत बा आधी परवानग्या समिती ही आठ समिती आठ